कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
भारत देश 75वा अमृत महोत्सव साजरा करत आहे, परंतु देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष होऊनही आजपर्यंत वसमत तालुक्यातील गुंज हे गाव शासनाच्या मूलभूत सुविधेपासून कोसो दूर आहे. शासनाला जागे करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि कम्युनिस्ट पक्ष नागरिकांना सर्व सुखसोयी, मूलभूत गरजा भेटत नाही तोपर्यंत पाठपुरावा करणार. जनसावली मराठी न्यूजसाठी बाळासाहेब सारोळेकर.
प्रशासनाच्या या भूमिकेचा सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आज आपण जर बघत असाल तर गुंजमाळ या गावामधील जे लहुजीनगर आहे, तिथल्या लोकांना कुठल्याही ज्या मूलभूत सुविधा आहेत, जर त्या मूलभूत सुविधा आपण जर देशाला 75 वर्षे स्वातंत्र्य झाला असं सांगतो, अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतो आणि तिथे नागरिकांना जर मूलभूत सुविधा मिळत नसतील, तिथे जर रोजगार मिळत नसेल, तर हे खऱ्या अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आहे का? हा प्रश्न आजही त्याचं उत्तर नाही आपल्याला जनतेला भेटलेलं आहे. तर जोपर्यंत गुंजमाळ येथील जे पीडित कुटुंब आहेत, या पीडित कुटुंबांना जे 7 लाख रुपये केंद्र आणि राज्य शासनाने मिळून जे दिली, जी घोषित केलेली आहे, परंतु ती आतापर्यंत मिळालेली नाही. ती ती ताबडतोब मिळून त्याच्यामध्ये आणखी वाढ झाली पाहिजे, यासाठी कम्युनिस्ट पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी आम्ही सोबत मिळून तुम्हाला न्याय देऊ, ही भूमिका याच्या पुढे राहणार आहे. आमचे पक्षाचे आदरणीय नेते फारुख अहमद साहेब तुमच्यासोबत 2 दिवस, 2 ते 3 वेळेस तिथे व्हिजिट दिली. आमचे तालुक्याचे तालुकाध्यक्ष उत्तम मामा करवंदेंनी सुद्धा तुमच्या शिष्टमंडळ घेऊन तुमच्या त्या गावामध्ये आले आणि आम्ही या सगळ्या तुम्हाला सोबत घेऊन तुम्हाला न्याय देण्यासाठी आम्ही तत्पर राहू, या एवढी मी ग्वाही देतो आणि थांबतो.